मंत्रशास्त्रामध्ये एक मात्रेपासून चोवीस मात्रेपर्यंत मंत्र आहेत. असं ओम एक मात्रा, राम दोन मात्रा, गोविंद विठ्ठल तीन मात्रा, नारायण चार मात्रा, असं करता करता बारा मात्रेपर्यंत आपल्याला माहीत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय बारा मात्रा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा बारा मात्रा, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी बारा मात्रा. आणि या मात्रेच्या दुप्पट असणारा जो मंत्र आहे त्याचं नाव आहे गायत्री मंत्र आहे. बाकीच्या मंत्राला आपण विठ्ठल विठ्ठल मंत्र सोपा असं म्हणजे की प्राधान्य दिल्यासारखं वाटतं, त्याचा अर्थ गायत्री मंत्राला गौणपणा असं मुळीच समजू नये. कारण गायत्री मंत्रापासून निर्माण होणारी शक्ती ही दिव्य शक्ती आणि लवकर निर्माण होणारी शक्ती आहे. ज्या मंत्राचा जप विश्वामित्राने करून सृष्टीवर प्रतिसृष्टी निर्माण केली, ही शक्ती त्यांना प्राप्त झाली. माझ्या वाचनामध्ये असं आहे की विश्वामित्राने गायत्री मंत्राला शाप दिलाय म्हणतात. त्याला शाप मोचित करावं लागतं अगोदर. शाप मोचित केल्यानंतर पुन्हा सिद्ध करावं लागतं आणि सिद्ध केल्यानंतर त्या मंत्रामध्ये जेवढे अक्षर आहेत तेवढा दररोज त्याचा जप व्हावा लागतो, तेव्हा ती शक्ती जागृत राहते, असं वाचनामध्ये गेलेलं आहे. मुद्दा असा, हा गायत्री मंत्र जो आहे, गय म्हणजे प्राण, प्राणाला रक्षण करणारा गायत्री मंत्र, ज्याचं गायन केल्यानंतर रक्षण करतो तो गायत्री मंत्र. असा चोवीस मात्रेचा असणारा गायत्री मंत्र आहे आणि त्या गायत्री मंत्रातून अत्यंत तत्काळ अशा प्रकारची शक्ती प्रगट होत असते. त्या त्याच्यातून अशा प्रकारचं स्थळ खूप सुंदर निवडले. काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, स्थान तसंच आहे. काळ सगळ्या दृष्टिकोनातून आपण जर पाहिलं तर हा उत्सव फार मोठ्या अशा प्रकारच्या शक्तिशाली किमतीचा उत्सव आहे. अर्थात काही गोष्टी जरी चांगल्या वाटल्या तरी परंतु त्याची योग्यता सर्वांनाच असते असं नाही. आम्ही गंमत सांगत असतो, अधिकार वेगळा आणि योग्यता वेगळी. उदाहरणार्थ भारत देशाचा पंतप्रधान होण्याचा अधिकार कोणाला आहे असं जर विचारलं तर आपलं भारतीय संविधान सांगतं, या देशात जन्माला आलेल्या कुठल्याही प्राणीमात्राला या देशाचा पंतप्रधान होण्याचा अधिकार आहे, पण योग्यता कळेल आता.
योग्यता वेगळी आहे आणि अधिकार वेगळा आहे. योग्यता कमवावी लागते आणि अधिकार मिळत असतो. केवळ अधिकार असून चालत नाही महाराज, योग्यता कमवावी लागते. एक मला प्रसंग आठवला. समर्थ रामदास स्वामी एका घरी भिक्षा मागण्याकरता गेले होते. घर मालकीन अत्यंत भाविक होत्या. भिक्षा झोळीमध्ये घातली, नमस्कार केला आणि विनंती केली, महाराज या जन्ममरणाच्या तडाख्यात किती वर्ष मी जगत राहू, याच्यापेक्षा मला ब्रह्मज्ञान सांगा, मला जन्ममरणाच्या पलीकडे जायचं आहे. रामदास स्वामींनी सांगितलं, बाई आज गडबड आहे, उद्या सांगतो, उद्या सांगा, आपल्याला उद्या ब्रह्मज्ञान मिळणार आहे. म्हणून त्या बाईने खूप सुंदर अशा प्रकारची खीर तयार केली. भिक्षेची वेळ झाली. रामदास स्वामी भिक्षा मागण्याकरता निघाले. कमंडलू हातामध्ये घेतलं होतं. चालता चालता रस्त्यामध्ये गाईचं शेण पडलं होतं, थोडं उचललं, कमंडलू टाकलं, काही खडे टाकले, काही कचरा भरला आणि काल जिथं भिक्षा मागितली होती तिथं जय जय रघुवीर समर्थ. अत्यंत श्रद्धेने बनवलेली खीर ती बाई पात्रात घेऊन आल्या आणि सांगितलं, स्वामी कशात भरू खीर? स्वामीने ते कमंडलू पुढे ठेवलं, भरा याच्यात. बाईने पाहिलं, कचरा आहे, खडे आहेत, शेण आहेत. विचारलं, स्वामी इतकी चांगली खीर आणि अशा घाण कमंडलूमध्ये कशी भरू? रामदास स्वामींनी सांगितलं, बाई खीर जर घाण कमंडलूमध्ये भरता येत नाहीत तर ब्रह्मज्ञान काही कोणालाही सांगता येतं का? त्याला योग्यता लागते, योग्यता. सांगण्याचा अर्थ असा, ही योग्यता कमवावी लागत असते आणि ती योग्यता कमवण्याकरता अधिकार आणि योग्यता या दोघांचं जेव्हा संमिश्रण होत असतं त्यावेळेला ती योग्यता पुढे जात असते आणि फलश्रुती ज्याला म्हणतात ते प्राप्त होत असते. अर्थात हा जो प्रकार आहे सगळा, या सगळ्या प्रकाराच्या बाबतीमध्ये ज्याला पूर्णत्व म्हणतात त्या पूर्णत्वाचा आनंद घेत असताना जगद्गुरु तुकोबाराय आपला परिचय सांगतात. परिचय वास्तविक सांगावा का? स्वतः स्वतःचा परिचय सांगणं म्हणजे आपला मोठेपणा कमी करून घेणं. मोठी माणसं आपला मोठेपणा सांगत नसतात. इंद्रोप लघुताम याती स्वयं प्रख्यापितैर्गुणैः परै प्रोक्ता गुणायस्य निर्गुणोपि गुणी भवेत. दुसऱ्याने एखादा दगड जरी असला तरी त्याचा खूप मोठं वर्णन केलं की तो देव ठरतो, आणि स्वतः स्वतः इंद्र जरी आपला मोठेपणा सांगू लागला तर तो कमीपणाला प्राप्त होतो.
हिरा मुकसे नाक आहे लाख रुपया मोल. हिरा स्वतः माझी स्वतःची किंमत असे कधी सांगू शकत नाही. मग असे असताना जगद्गुरु तुकोबाराय आपला परिचय का देतात? त्याचं उत्तर असं आहे की परिचय तीन प्रकारचा आहे. भौतिक परिचय, दैवी परिचय आणि आध्यात्मिक परिचय. काही प्रसंगानुसार महाराजांनी भौतिक परिचय सुद्धा सांगितला. याती शुद्ध वैश्य केला व्यवसाय, अभंगातून महाराजांनी आपला भौतिक परिचय सांगितला. आणि काही वेळेला आपला दैवी परिचय देखील महाराजांनी सांगितला आहे. पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, दैवी परिचय. आणि आध्यात्मिक परिचय, तुका म्हणे नोहे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंग.
आ पुसणे ते पुसा पांडुरंगा.
म्हणे तैसा तो मी वेगळा, पुसणे ते पुसा पांडुरंगा, पुसणे ते पुसा पांडुरंगा.
आ तुका म्हणे नव्हे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंगा, पुसणे ते पुसा पांडुरंगा.
पुसणे ते पुसा पुसणे ते पुसा पांडुरंग.
तुका म्हणे नोहे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंगा, पुसणे ते पुसा पांडुरंगा.
अणो रेणू या थोकडा तुका आकाशा एवढा आध्यात्मिक परिचय दिला. म्हणजे जाता जाता थोडा विचार असा आहे की आपण आपल्या अंतरंगातली साधना सांगावी का? महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचं उत्तर आहे सांगू नये आणि सांगावी, असं दुहेरी उत्तर आहे. जोपर्यंत साधन अवस्था आहे तोपर्यंत सांगू नये आणि सिद्ध अवस्था झाल्यानंतर सांगितल्याशिवाय राहू नये.